कालवड आहे, ही पहिला रुया, 2 दात कालवड आहे. तर ही कालवडा आम्ही 64,000ला तिथले खरेदी आमची.
सांगा.
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, पण मी असं बघितलं की बाबा असे बरेच मुलं आहेत की बाबा शिकून शिक्षण भरपूर घेतलं आहे पण घरी पडून आहेत.
मंडळी नमस्कार. तर मंडळी, gay_palan का आपण कसं पद्धतीने केलं पाहिजे, त्याचबरोबर गायपालनाची जी आपली जी सुरुवात आहे ही कशा पद्धतीने केली पाहिजेत, अशा आणि अशा वेगवेगळ्या विषयांवरती आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत एक युवा शेतकरी, पहिल्यांदा त्यांची आपण ओळख करून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार,
तर तुमचं संपूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझे नाव अतुल निवृत्ती पेटकर, राहणार पेटकर वस्ती, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
बरं, तर मला सांगा की तुम्हाला जे gay_palan, तुमचं जे gay_palan आहे हे तुम्ही कशा गायपालनाची सुरुवात केली?
आम्ही पहिल्यांदा इथल्या लोकलच्या 2 गायी आणल्या होत्या. ते 2 गायी आणल्यानंतर आम्हाला जरा बरं वाटलं, थोडं राहते आपल्या म्हणजे काहीतरी आपल्याला घरी हातभार लागू शकतो, पैसे येऊ शकतात, त्याच्यामुळं आम्ही 2 गायी आणल्या. त्याच्यातून थोडं प्रॉफिट राहायला लागलं म्हणल्या घरच्यांनी असा निर्णय घेतला की आपण अजून गाई वाढवूयात. मग गाई वाढवायचा निर्णय घेतल्यानंतर आम्ही असं यूट्यूबवर मुलाखती बघितल्या, पण मग त्याच्यानंतर आम्ही हरियाणाच्या पंडित डेअरी फार्मची मुलाखत बघितली, तर तिथं गाई स्वस्त देतात बाबा, चांगल्या गाई भेटतात त्या. मग आम्ही तिथं जाण्याचा निर्णय घेतला.
आणि मग तुम्ही तिथून हरियाणातून पंडित डेअरी फार्म मधून किती गायी खरेदी केल्या?
आम्ही एक 6 गाई खरेदी केल्या तिथून.
आणि आता मग ह्या ज्या गायी तुमच्या आहेत ह्या व्यवस्थित सेट झाल्या का आपल्या इथल्या वातावरणात?
हो, झालं की थोडं आणल्यानंतर थोडंफार हे झालं आहे, हळूहळू सेट झालं सगळ्या, म्हणजे ताप कुठं काय असं किरकोळ कारकोळ आजार होतं थोडं, त्याच्यानंतर कवर झाले ते सगळं.
बरं, तर याच्या पुढचं आणखीन असं तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे की जे तुमचं दैनंदिन रुटीन आहे म्हणजे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ते कशा पद्धतीने आहे?
सकाळ 5:30 वाजता आम्ही ह्यांना कुठे टाकतो, वैरण टाकल्यानंतर त्याच्यावर आम्ही पेंट टाकतो वैरणीवर. एक साधारण 2.5 किलो पेंट पडते एका गाईला,
आणि चारा?
11-12 किलो होतो एका गाईचा.
आणि चाऱ्यामध्ये काय काय देत आहे, काय काय आहे तुमच्याकडे?
चाऱ्यामध्ये मुरघास असतोय, वाळलं मकवान असते, नेपेर असते, ऊस सगळं मिक्स करून त्यांना कुठे टाकून देतो. हां,
बरं, आता मग आणखीन दुसरा असा प्रश्न आहे तुम्हाला की आता हे जे तुमच्या गाय आहेत ते एक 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 मला माहिती सांगा एका एका गायची.
बरं ठीक आहे.
सांगा पहिल्यापासून, सांगा कुठली गायीपासून घ्या सुरुवात.
आता ही जी कालवड आहे ही पहिला रुया, 2 दात कालवड आहे.
हां,
तर ही कालवडा आम्ही 64,000ला तिथले खरेदी आमची. तर ह्या कालवडाची मिल्क कॅपॅसिटी 25+ सांगितलेली आहे आम्हाला.
बरं बरं. आणि काय मिल्क कॅपॅसिटी?
ही 7 महिन्याचं तपसून घेतलेलं आहे आम्ही तिथनं.
बरं, पुढच्या गाईचं सांगा.
त्याच्यानंतर हे एक पहिल्यावर कालवड आम्ही तिथून घेतलेलं आहे.
त्या कालवाडाची पण 64,000 रुपये खरेदी आमची.
बरं बरं.
तर ह्या कालवाडाची पण आम्हाला मिल्क कॅपॅसिटी 25+ सांगितलेली आहे.
आणि किती किती गाभण आहे का आता हे?
हां, हे पण आम्ही 7 महिन्याचं तपसून घेतलेलं आहे तिथून.
बरं बरं, ठीक आहे.
हे पाहू शकता आपण, अजून याला टाईम आहे, अजून कसं काय एवढं केलेलं नाही त्याने.
बरं, हां, पुढची गाय.
त्यानंतर ही गाय पण आम्ही पंडित डेअरी फार्म इथूनच घेतलेली आहे त्यांच्या फार्मवरती.
हां हां.
तर ही गाय आता 8 महिन्याची तपसून घेतलेली आहे आम्ही तिथून.
बरं, हां. आणि किती?
तिला आता 1 महिना टाईम आहे. तिचे मिल्क कॅपॅसिटी आम्हाला 32+ सांगितलेली आहे त्यांनी.
बरं.
ती गाय तिसऱ्या येताची आता.
आणि किती हजाराला घेतली ती?
त्याची 95,000 रुपये खरेदी आमची.
बरं, ठीक आहे. पुढची गाय.
त्याच्यानंतर हे पण पहिल्याच कालवड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हे 4 दात आहे.
बरं, हां. आणि
हे जी 68,000 रुपये खरेदी ह्याची.
बरं, आणि आता काय आहे म्हणजे गाभण?
ह्याची पण 25+ कॅपॅसिटी सांगितलेली. ही पण 7 महिने तपसून घेतलेलं आहे आम्ही.
तिथं 7 महिन्याची तपसून घेतली.
हां,
तुम्हाला मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की मग आता सध्याला आपण बघतो की ज्या लोकांना gay_palan वगैरे सुरू करायचे त्या माणसांना तुम्ही काय संदेश द्याल, कसं सुरू करायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
मी तर म्हणेन इथं महाराष्ट्रात गायींचे रेट थोडं जास्त आहेत. तर आपण शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, हरियाणाला गेलं पाहिजे, पंडित डेअरी फार्म किंवा त्यांच्यापासून गाई घेतल्या पाहिजेत. एकदम चांगल्या गाई देतात ती, स्वस्त रेटमध्ये भेटतात आणि मिल्क कॅपॅसिटी तिकडल्या गायींची आपल्या इथल्या गायींपेक्षा तिथल्या गायींची थोडी जास्त आहे.
बरं
त्यामुळे तिथल्या प्रॉपर ब्रीडच्या गाया राहतात तिथं.
बरं. तर याच्या पुढचा आणखीन असा प्रश्न आहे की gay_palan सुरू करताना तुम्हाला काय अडचणी आल्या का, किंवा तुम्ही कसं gay_palan सुरू केलं तुमचं?
तर gay_palan सुरू केल्यानंतर अडचणी तर राहतात थोड्या, पण त्या काय झालं तिकडून गाई आणल्यानंतर कशा गाया थोड्या ट्रेसवर असतात.
हां हां. बरं, हां.
इथं आल्यानंतर 8 दिवस 10 दिवस 15 दिवस थोडं त्यांना टेम्परेचर राहतं आहे किंवा एखादा असं काय आजारी पडतं आहे, तर थोड्याफार अडचणी आल्या आम्हाला, पण ते हळूहळू झालं, व्यवस्थित झालं, सगळ्या गाई आता प्रॉपर सेट झाल्या तिथं.
हम्म, हम्म, हम्म. शिक्षण सांगा आणि तुम्ही या व्यवसायात कसे पडला ह्याबद्दल थोडंसं सांगा.
माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, पण मी असं बघितलं की बाबा असे बरेच मुलं आहेत की बाबा शिकून शिक्षण भरपूर घेतलं आहे पण घरी पडून आहेत. त्याच्यानंतर मी असा निर्णय घेतला की शिक्षण आपण घेतलेलं आहे, आपल्याला काय नोकरी नोकरी तर काय राहतं आहे एवढं काय म्हणजे बाहेर जर राहायचं म्हणलं तर ते खर्च हे ते काय परवडत नाही. त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आपण गाई पालन करूयात आणि त्याच्यातून चांगला पैसे कमवूया असं निर्णय घेतला. त्याच्यामुळं आपण फार्म बनवला व्यवस्थित, सगळं व्यवस्थित केलेलं आहे.
बरं बरं. आणि जे नवीन जे युवा ज्यांना gay_palan करायचंय, नवीन जी मुलं आहेत ज्यांना gay_palan सुरू करायचंय, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी तर नवीन जे आता युवा पिढी आहे त्यांना तर असं म्हणेन की हा जे दुग्ध_व्यवसाय आहे, ही चांगला परवडणारा व्यवसाय आहे. तरी शिक्षणाबरोबर हे जर केलं तर जमतंय किंवा शेतीला आपण जोडधंदा पण करू शकतोय. आणि आपलं नोकरी असेल जरी असेल तर नोकरी बघत बघत आपण ही पण व्यवसाय दुग्ध_व्यवसाय करू शकतोय, काय अडचण नाही.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकतो एक चांगल्या पद्धतीचा एक सुसज्ज गोठा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटेल तुम्हाला अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय जवान, जय किसान. धन्यवाद.